नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. गायत्री, ओ बापरे, हा, आज कुठं चालली तू रेडी होऊन?
भूषण, कशी दिसते? कशी दिसते?
हा.
मी चालली हळदी कुंकूला.
आठ दिवस, बापरे, आज तर तू गजरा गुलाब वगैरे अगरबत्ती केली का स्वामींना?
केली ना.
अच्छा, स्वामींना अगरबत्ती वगैरे झाली.
मी
काय गायत्री, आज तर तू गजरा आणि गुलाब लावून घेतलं डायरेक्ट.
कशी दिसते मी?
हा.
कसं दिसते ना?
कमेंट्स करून सांगा जरा मित्रांनो, आज गायत्री कशी दिसते.
सांगा मित्रांनो, मी कशी दिसते? तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
हा का?
नवीन ब्लॉग बनवत आहे.
ओ बापरे, ही कुठली ऍक्टिंग आहे तुझी?
ही ही मला याला जायचंय ना ऑडिशन द्यायला.
हा. कुठे ऑडिशन द्यायला?
हा, तिथं करणार आहे.
कसलं ऑडिशन द्यायला जातेस?
एक सिरियलचं ऑडिशन द्यायचंय मला.
कुठल्या सिरियलचं?
आता बघते ना.
ओ बापरे, आज तर म्हणजे गायत्री डुडाक सिरियलच्या ऑडिशनला जाते.
हा.
कुठली सिरियल आहे?
आपली मराठी सिरियलचं एक.
हा, मराठी सिरियल आहे.
मराठी. हा, त्याच्यामध्ये मला ऑडिशन द्यायला जायचंय.
ओ बापरे, ऑडिशन पण ऑडिशन कसं दिसेल तिथं?
हा हा, ऑडिशन आता डायरेक्टर सांगेन ते बोलेल ना, माझं थोडी ना बोलेल.
कसं दिसेल ऑडिशन? हा, डायरेक्टर. हा चल, मी तुला सांगतो हं.
हा.
समज समज एकदम रागामध्ये नवऱ्याला भांडी घासायला सांगायचं, कसं सांगशील?
बस. हा, रागामध्ये तुम्हाला सांगितलं ऐकायला नाही येते.
हा. हा.
कधीपासून सांगते भांडे भांडे धुवा, भांडे धुवा.
हा.
हा, जा लवकर उठा, पटकन भांडे धुवा, असं बोले.
हो. नाही नाही, इमोशनल नव्हतं त्याच्यामध्ये.
नाही हो, आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तिथे चालली मी.
अच्छा,
देवळात चाललोय आम्ही आता मंदिरात.
आता तू हे बोलते, हे पण ऍक्टिंगच वाटते ही पण.
ऍक्टिंग वाटते ना, असंच ते करतात ना,
हा, मग आपलं नॉर्मल, मग आपलं नॉर्मलच बोलायचं ना गायत्री.
मग नॉर्मलच बोलते.
मला तू भांडी घासायला सांगते तेव्हा कशी बोलते रागामध्ये?
तुम्ही भांडे घासत नाही तर तुम्हाला कुठून लागत अजिबात नाही.
नाही सांगते तू भांडी घासायला.
सॉरी,
काय गायत्री, किती वेळा सांगितलंय तुम्ही? हा, किती वेळा बोलली तू? माझी तब्येत
तुम्हाला सांगेन जा भूषण, आताच भांडे घासून द्या. आता समोर सांगते, जा भांडे घासून द्या, जा जा लवकर आता घासा.
<laughs> आता. हा ठीक आहे, चल जेवणाला काय बनवलं मग?
काय कमाल करताय तुम्ही. तुम्हाला जेवण ना अंड्याची मस्त भुर्जी बनवून दिली आहे, इथं ठेवलेलं आहे मस्त.
हा. हा.
तुम्ही जेवण वगैरे करून घ्यायचं, मला उशीर होईल यायला.
हा. हा, चालेल.
ठीक आहे, चालेल ना?
उशीर म्हणजे किती उशीर होणार आहे तुला?
काही नाही, 11-12 वाजेपर्यंत येणार.
हा, ए आईला सांगा रे बोसोन ऐक रे.
हा, ए नाही, आता काय सगळेजण आम्ही मस्त फ्रेंड लोक सगळे मस्त थोडं एन्जॉय करणार ना.
हा, तू काय पण नको चालू ना मग डायरेक्ट 11 आणि 12 वाजता.
ये आता आमचा हळदी कुंकू 9 वाजता चालू होणार आहे ना, मग सगळे किती 100-150 बायका पण येतात ना, मग सगळ्यांना मग वाट बघत बघत मग 9ला येतं, कोणी 10ला येतं, मग वेळ होऊन जातो ना.
हा. हा.
मग नाश्ता वगैरे करून बिरून मस्त मग थोडे एन्जॉय करून मग येणार.
अरे बरोबर शे पण. आणि आई त्रिशूल त्रिशूल कोणकडे सोडशील मग तू अजून?
माझ्या जवळ जाईल ना, कोणाजवळ सोडेल?
पण तिला पकडून राहायचं हं?
हा मग.
तिला एकटीला नाही सोडायचं.
नाही नाही नाही, तिला कसं सोडेल, अजिबात नाही.
हा ना. <laughs> तू जात जा ना गायत्री, खरोखर मराठी सिरियलच्या ऑडिशनला जात जा ना.
मला घेतील तिथं.
मग ऍक्टिंग करायला लागते पण तिथं.
हा, त्यांनी मला बोललं, मी रागात रडून द्यायची आणि घरी येऊन जायची.
हा, समज चला, ऍक्टिंग कशी करायची? समज फोनवरती बोलायचं आहे आणि मी तुला स्क्रिप्ट सांगतो एक. फोनवरती बोलायचं आहे आणि नवरा समज ऑफिसमध्ये आहे. हा, नवऱ्यासोबत तू फोनवरती बोलते, जेवण झालं का, काय करतायत, कधी येणार आहेत घरी, तिकडनं येताना भाजीपाला घेऊन या.
मला मोबाईल तर द्या. मला मोबाईल
नाही, असंच ऍक्टिंग कर ना.
मला मोबाईल तर द्या तेव्हा समजा.
मोबाईल कशाला? असा हात पण लावला.
असं नाही होत ना.
मग
असं नाही ना, असं नाही होत ना.
आज बघा, आज गायत्रीने फुल येलो साडी वगैरे नेसली आज, मस्त काय हे लग्न.
सांगा ना कशी दिसते मी येलो साडीमध्ये.
ओ बापरे.
कसं वाटलं माझं गाणं?
मस्त वाटलं ना तुझं गाणं.
सांगा. मी गायले.
ए गायत्री, बघ ते सिलेंडरची KYC करायला जायची होती गायत्री.
आता तुम्ही मस्त जेवण वगैरे करून घेतलं, तुम्हाला भात म्हटला तर झोपच येते.
आता तसं नाही, तू आठवण तरी करून द्यायची गायत्री.
आठवण आता माणूस झोपलाय, दोनच दिवस असा आराम असतो, मग कसं उठवायचं? म्हटलं जाऊ दे, संध्याकाळी जातील करून.
ते पण. ए, इथं हळदी कुंकूला किती पैसे दिलेत गायत्री?
ते काही नाही, असंच काढतात ते बायका मिळून सगळी.
हा का?
हा.
तरी किती किती पैसे देतात?
जमा करतात ते 200-200 रुपये असं काहीतरी.
200-200 रुपये?
हा, आपले आपले असे.
आणि तिथं नाश्त्याला काय राहणार आहे?
तिथं नाश्त्याला आता समोसे वगैरे सगळं मस्त मागवणार.
हा का? आपल्या गावाकडे नाही करत का गायत्री हळदी कुंकू?
आता काय माहिती, प्रत्येक व्हिडिओ मध्ये तर हेच बोलतायत, गावाकडे नाही करत, गावाकडे नाही करत.
असं नाही, सकाळच्या व्हिडिओमध्ये सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललो आणि आता बोललो मी.
दोन वेळा बोलले. असं नाही करत.
अरे आता माहित नाही गावाकडे करतात की नाही.
<laughs> गावाकडे काही नाही करत, आपल्याला नाही करत.
आपल्याला.
चला आता येते मग मी, ठीक आहे?
नको गायत्री, ते गुलाब आणि गजरा काय चांगला नाही दिसत आहे तो.
नव्याची. नाही नाही नाही, याला मस्त दिसतंय.
अं?
म्हणजे तुम्हाला मला लावून नाही द्यायचंय.
नाही, चांगला नाही वाटत आहे गायत्री.
काय वाटतंय?
खरंच चांगला नाही वाटत आहे.
हा, काढून टाकू.
हा. बघू, जर कोणी कमेंट्स करून सांगितलं ना की चांगला वाटतोय, मग राहू दे मग.
कमेंटची वाट बघितली मी आता तिकडे चालली तिथे सांगायला, तिथे सांगायला जाणार मला.
हा, मग कमेंट्स काय लवकर येऊन जातात ना गायत्री कमेंट्स. व्हिडिओ जसा अपलोड झाला तसं कमेंट्स यायला सुरुवात होणार ना गायत्री.
मला आवडलं ना.
हा.
मला आवडलं ना.
नाही, तुला तर आवडलाच म्हणा.
हा,
नाही, मला पण आवडलं, तसं काय नाही.
तुम्ही एवढ्या प्रेमाने आणून दिला तर मी लावलं. विषय संपला बस.
हा का? <laughs> मित्रांनो, एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा गायत्रीला मी गजरा आणि गुलाब आणून दिलं.
चला आता गजरा.
हा गायत्री, चालेल, चल बाय बाय कर गायत्री मग.
काय करते? चालेल, सगळ्यांना बाय बाय. लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
चला मित्रांनो, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.